नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती व जिल्हे अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा आपण या भागामध्ये अभ्यासणार आहोत. तुम्ही जर महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन महाराष्ट्र भूगोलच्या प्रत्येक घटकाचा सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात व अधिक माहितीसाठी तसेच अभ्यासक्रम व भरतीच्या अपडेटसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप लिंक देखील दिलेली आहे. सुरुवात करूया आजच्या या भागाला. महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती व जिल्हे. यामध्ये सर्वप्रथम आंध. आंध ही आदिवासी जमात परभणी, नांदेड, यवतमाळ व अकोला या जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, लक्षामध्ये ठेवा, या जिल्ह्यांमध्ये जर आपला फॉर्म असेल तर या जमातीबद्दल आपल्याला अधिक प्रश्न येण्याची शक्यता वाढते. ज्या जिल्ह्यामध्ये आपला फॉर्म असणार आहे त्या जिल्ह्यामधील आदिवासी जमातींची सर्वप्रथम आपल्याला माहिती बघायची आहे, हे लक्षामध्ये ठेवा. तर आंध ही आदिवासी जमात परभणी, नांदेड, यवतमाळ व अकोला या जिल्ह्यामध्ये आढळते. त्यानंतर भील. भील ही आदिवासी जमात नंदुरबार, धुळे, अमरावती व जळगाव या चार जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर मावची व गावित ही आदिवासी जमात आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. त्यानंतर गोंड. गोंड ही आदिवासी जमात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ व नागपूर अशा जिल्ह्यांमध्ये गोंड आदिवासी जमात आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर माडिया गोंड. माडिया गोंड ही आदिवासी जमात आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. तर हलबा ही आदिवासी जमात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. यानंतर कातकरी. कातकरी ही आदिवासी जमात रायगड, ठाणे, पुणे, नाशिक, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आहे. तर कोकणा ही ठाणे, नाशिक, धुळे व नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. यानंतर कोरकू ही आदिवासी जमात अमरावती जिल्ह्यात, तर ठाकर ही आदिवासी जमात पालघर, ठाणे व रायगड या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. यानंतर वारली. वारली ही आदिवासी जमात पालघर, ठाणे, नाशिक या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. तर कोलाम ही आदिवासी जमात यवतमाळ, चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. यानंतर परधान ही आदिवासी जमात वर्धा, यवतमाळ, कोळी महादेव आदिवासी जमात ठाणे व बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी जमाती व यांचे जिल्हे तुम्ही पाठांतर करून ठेवा, यावर पेपरला प्रश्न आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. बघूया आदिवासी जमाती संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्रातील सत्तेचाळीस आदिवासी जमातींचा समावेश हा अनुसूचित जमातीत करण्यात आला आहे. समोरचा मुद्दा, नंदुरबार जिल्ह्यास आदिवासी जमातींचा जिल्हा म्हटला जातो. यानंतरचा मुद्दा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासी जमाती लोकसंख्या एक करोड पाच लाख दहा हजार दोनशे तेरा इतकी आहे. राज्याच्या लोकसंख्येशी नऊ पॉईंट चार टक्के यांचं प्रमाण आहे. व समोरचा मुद्दा, नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी जमातीचे प्रमाण एकोणसत्तर पॉईंट तीन टक्के असून सर्वात कमी प्रमाण हे सांगली जिल्ह्यात शून्य पॉईंट सात टक्के आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समजून घ्या, महाराष्ट्रातील सत्तेचाळीस आदिवासी जमातींचा समावेश हा अनुसूचित जमातीत करण्यात आलेला आहे. तर राज्यात नंदुरबार जिल्ह्यास आदिवासी जमातींचा जिल्हा असं म्हटला जातो, कारण सर्वाधिक आदिवासी जमाती ह्या नंदुरबार जिल्ह्यातच आहेत. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासी जमातींची लोकसंख्या एक करोड पाच लाख दहा हजार दोनशे तेरा इतकी आहे व महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येशी आदिवासी जमाती लोकसंख्येचं प्रमाण हे नऊ पॉईंट चार टक्के इतकं आहे, हे लक्षामध्ये ठेवा. तर नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी जमातीचे प्रमाण एकोणसत्तर पॉईंट तीन टक्के म्हणजे सर्वाधिक व सर्वात कमी हे सांगली जिल्ह्यामध्ये शून्य पॉईंट सात टक्के आहे, हे लक्षामध्ये ठेवा. आदिवासी जमाती संबंधित बघूया अजून काही महत्त्वाचे मुद्दे. आंध ही जमात एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण चार पॉईंट पाच टक्के आहे. त्यानंतर भील या जमातीचे एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण चोवीस पॉईंट बासष्ट टक्के इतकं आहे. सातपुडा पर्वतात ही जमात आढळते. गुजरातमधील पिठोरा पेंटिंग प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा मुद्दा, गौंड ही जमात एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण पंधरा पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. कर्मा हा नृत्य प्रकार यांचा प्रमुख नृत्य आहे, हे लक्षामध्ये घ्या. समोरचा मुद्दा, हलवा ही जमात विदर्भात आढळते. यांचे आदिवासी जमातीशी प्रमाण दोन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं आहे. आंध या जमातीचं एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण हे चार पॉईंट पाच टक्के आहे, हे लक्षामध्ये ठेवा. तर भील या जमातीचे एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण चोवीस पॉईंट बासष्ट टक्के इतकं आहे व भील ही जमात सातपुडा पर्वतात आढळते, हे लक्षामध्ये ठेवा. गुजरातमधील पिठोरा पेंटिंग्स प्रसिद्ध आहे, हे देखील लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर गौंड ही जमात एकूण आदिवासी जमातीशी प्रमाण पंधरा पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे व कर्मा हा नृत्य प्रकार यांचा प्रमुख नृत्य प्रकार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर हलवा ही आदिवासी जमात विदर्भात आढळते व यांचे आदिवासी जमातीशी प्रमाण दोन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं आहे, हे लक्षामध्ये ठेवा. बघूया यामध्ये समोरचा मुद्दा, कोकणा जमाती अरबी समुद्र व सह्याद्री दरम्यानच्या कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात या जमातीचे मूळ स्थान आहे. व त्यानंतरचा मुद्दा, वारली जमातींचे वारली पेंटिंग्स हे जगप्रसिद्ध आहे. लक्षामध्ये घ्या विद्यार्थी मित्रांनो, कोकणा जमाती अरबी समुद्र व सह्याद्री दरम्यानच्या कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात राहतात. जमातीच्या नावावरूनही लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर वारली जमातीचे वारली पेंटिंग हे जगप्रसिद्ध आहे, हे पाठांतर करून ठेवा. आदिवासी जमाती संबंधित एवढी माहिती तुम्ही पाठांतर करून ठेवा. त्यासोबतच महाराष्ट्र भूगोलच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्र भूगोल भाग बावीस मध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा घेऊन आम्ही आलो आहोत. तुम्ही बघू शकतात महाराष्ट्र लोकसंख्या, महाराष्ट्रातील लोकसंख्या यावरती पेपरला एक दोन प्रश्न हमखास विचारण्यात येतात. त्यामुळे महाराष्ट्र लोकसंख्या हा भाग बघायला तुम्ही विसरू नका. आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही देखील विसरू नका व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.